नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आलो आहे आम्ही एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये आणि हे आमच्या घरापासून पंधरा ते सोळा मिनिटाच्या अंतरावर आहे बाय कार. आणि आम्ही जेव्हा निघालो होतो मॉर्पेतवरून, जिथे आम्ही राहतो तिथे खूप जोरदार पाऊस सुरू होता आणि इथे पोचल्यावर बघतोय तर काय छान ऊन पडलं आहे. आणि जॅकेट घालून आलो होतो आम्ही, तर अक्षरशः जॅकेट काढून ठेवावे लागले आहेत आम्हाला कारमध्ये. हे माझ्या मागे जे दिसतं आहे ते आहे इंडियन रेस्टॉरंट. ते आता मी तुम्हाला एंटर केल्यावर ही अशी मोठी फ्रेम लावली आहे, ज्या फ्रेममध्ये आपले भारतीय लोक फेटे घालून दिसत आहेत. पण हे जसं म्हटलं की इंडियन आणि बांगलादेशी कझिन आहे, त्यामुळे बांगलादेशी लँग्वेजमध्ये काहीतरी लिहिलं आहे फ्रेमवर आणि दोन्ही बाजूला एलिफंटचे स्कल्पचर लावले आहेत. त्यानंतर आम्हाला टेकअवे घ्यायचे म्हणून आमचं मेनू कार्ड बघणं सुरू होतं आणि क्रिशाजवळ एक मेनू कार्ड होतं, तिच्याकडून मी हे कार्ड घेतलं आणि आता मी तुम्हाला मेनू दाखवते काय काय आहे. तर सगळ्यात पहिले यांनी लिहिलं आहे पोपॅडम. पोपॅडम म्हणजे पापड, तर एक पाऊंडला आहे म्हणजे आपले शंभर रुपये. आणि स्पाइस पोपॅडम पण आहे म्हणजे मसाला पापड, तो पण एक पाऊंडला आहे म्हणजे शंभर रुपयाला. आणि ऑथेंटिक इंडियन असल्यामुळे बरेचसे नॉनव्हेजचेच ऑप्शन आहेत, व्हेज ऑप्शन खूप कमी आहेत. तर इथे मी दाखवते व्हेजमध्ये काय आहे ते. तर व्हेजमध्ये साईड डिशमध्ये काही ऑप्शन्स आहेत, तर ते काय, तर ते तर आपल्या व्हेज ऑप्शनमध्ये इथे आहे व्हेजिटेबल भाजी, भेंडी भाजी, स्पिनॅच भाजी, त्यानंतर तडका दाल आहे, आलू गोबी, आलू पीज आहे, साग पनीर आहे. आणि स्टार्टरमध्ये मला समोसा दिसला होता. तर समोसामध्ये दोन प्रकार आहे, मीठ समोसा आणि व्हेज समोसा. ओनियन भजी आहेत, आलू चाट आहे आणि व्हेजिटेबल पकोडा आहे. तर हे सगळे जवळपास चारशे रुपयाला आहेत, तर चार पीसेस येतात जवळपास. आणि इथे सुरुवातीला पण इथे एलिफंटचं असं पिक्चर आहे. तर ही पूर्ण एलिफंट थीमवर आहे हे रेस्टॉरंट आणि ह्या रेस्टॉरंटचं नाव आहे the last days of the Raj. आणि हे आहे विलेज डिनिंग्टनला, विलेजचं नाव आहे डिनिंग्टन. हे न्यूकॅसल अपॉन टाईनमध्ये येतं विलेज. तर आता काय ऑर्डर करायची आहे ते डिसाईड करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर ऑर्डर देऊन झाली आहे आणि ऑर्डर रेडी व्हायला, फूड रेडी व्हायला वीस ते पंचवीस मिनिट वेळ आहे. तर आम्ही विचार केला की वेदर पण छान आहे आणि विलेजमध्ये थोडंसं आजूबाजूला थोडं वॉक करूया. तर आता आम्ही ऑर्डर रेडी होईपर्यंत वॉक करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मला हेच दाखवायचं होतं की इंग्लंडमध्ये अगदी छोट्या छोट्या विलेजपर्यंत आपली रेस्टॉरंट आहेत, इंडियन रेस्टॉरंट, अगदी ऑथेंटिक नाही, ॲटलिस्ट व्हेज ऑप्शन्स तरी आहेत. चला तर मग आता आम्ही वॉक करतो, भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.